खंडणीस नकार दिल्याने युवकावर प्राणघातक हल्ला, चार आरोपींना अटक. खंडणी न दिल्याच्या कारणावरून महेश तानाजी झपाटे, वय 35, राहणार झपाटे मळा रुई याच्यावर कोयत्याने प्राणघातक हल्ला करण्यात आला. महेश तानाजी झपाटे यांनी हातकणंगले पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्याने हातकणंगले पोलिसांनी या घटनेतील कपिल बजरंग जाधव 22 व बाळू उर्फ बाळासो विनोद जाधव वय 19, दोघे राहणार रुई, तर गौरव शरद मरडे वय 27, राहणार कबनूर, वैभव शिवाजी कोरवी वय 22, राहणार इचलकरंजी या चारही संशयित आरोपींना ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की, दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 2 वाजता महेश तानाजी झपाटे यांना कपिल जाधव याने अज्ञात क्रमांकावरून फोन करून 50,000 रुपये खंडणीची मागणी केली. पैसे दिले नाहीत तर गंभीर परिणाम भोगावे लागतील अशी धमकी त्याने दिली. संध्याकाळी 6 वाजता कपिल जाधव व बाळू जाधव हे रोपवाटिका कार्यालयात येऊन खंडणीची मागणी करू लागले. महेश तानाजी झपाटे यांनी पैसे देण्यास नकार दिल्यानंतर त्यांनी इचलकरंजीतील जर्मन गँग आणि कोल्हापूरच्या गेंड्याभाईला बोलवण्याची धमकी दिली. रात्री 9 वाजता महेश तानाजी झपाटे राजमाने हायस्कूलजवळ क्रिकेट सामना पाहत असताना चारही आरोपी दुचाकीवरून आले. संशयित आरोपी यांनी महेश तानाजी झपाटे याला 50,000 रुपये द्यायला जमणार नाही का असे धमकावत तू याचा विचार कर असे म्हणत त्याला धक्काबुक्की केली. गौरव मरडे आणि कपिल जाधव यांनी ॲक्सेस मोपेडमधून कोयता काढून महेश तानाजी झपाटेवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. महेश तानाजी झपाटेने प्रतिकार करत गौरव मरडेचा हात धरला, परंतु झटापटीत त्याच्या डाव्या हाताच्या तळव्याला कोयता लागून जखम झाली. संशयित आरोपींना हातकणंगले पोलिसांनी अटक करून माननीय कोर्टासमोर हजर केले असता माननीय कोर्टाने संशयित आरोपी यांना 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून पुढील तपास माननीय पोलीस निरीक्षक SS Memane करीत आहेत. MS 51 न्यूजकरिता मुबारक शेख.